Trending मध्ये असणारी साडी कटवर्क साडी. आता त्याच्यावरचा ब्लाऊज शिवायचा होता मला, म्हणजे पूर्ण साडीच आली होती, त्या साडीला फॉलसुद्धा लावायचा होता. फॉल लावून घेतला अगोदर आणि ब्लाऊज शिवायला घेतला. ब्लाऊज पूर्ण डिझाईनचा होता, म्हणजे ब्लाऊजच्या पाठीमागच्या साईडला पूर्ण डिझाईन होती आणि पानगळा होता. त्या पानगळासारखा मला ब्लाऊज शिवायचा होता. अगोदर काय केलं मी, अस्तर कटिंग करून घेतलं आणि ब्लाऊज पीसमधला म्हणजे साडीमधला ब्लाऊज पीस कटही केला नव्हता. मला जेवढा ब्लाऊज पीस लागणार होता तेवढाच मी इथं घेणार होते त्यासाठी. तर अशा पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून घेतली अगोदर, डिझाईन जशी आहे त्या पद्धतीने पूर्ण ब्लाऊज शिवून घेतला, कारण जी डिझाईन तयार होती ती व्यवस्थित पाठीमागच्या साईडला फूल वगैरे होतं ते सेंटरमध्येच यायला पाहिजे होतं. आता ही साडी खूप महाग होती, त्यासाठी थोडंसं इंटरलॉकसुद्धा पूर्ण करून घेतलं. म्हणजे शिलाई तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या अशा गोष्टी करायला पाहिजे, कारण इंटरलॉक करणे, प्रेस बटन लावणे या पद्धतीच्या. तर बघू शकता अशा पद्धतीचा पानगाळ तयार आहे. जसा मी गळा तयार आहे त्या पद्धतीनेच तयार केलेला आहे, म्हणजे जेवढी उंची होती तेवढीच घेतलेली आहे. असा डिझाईनचा ब्लाऊज शिवायला तुम्ही किती शिलाई घेता नक्की सांगा आणि मी सुद्धा किती घेतलेला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की बघा.